भारताच्या ऊर्जा क्षेत्राकडे पाहिलं की एक गोष्ट लगेच जाणवते, इथे एक प्रचंड उलथापालथ सुरू आहे. ही फक्त आकड्यांची गोष्ट नाहीये, हे एक मोठं स्वप्न आहे, त्यासाठी लागणारा पैसा, तंत्रज्ञान आणि त्यामागे एक जबरदस्त मास्टर प्लॅन आहे. आज आपण याच कथेचा सविस्तर आढावा घेणार आहोत. आपल्यासमोर इंडिया ब्रँड इक्विटी फाउंडेशनचा म्हणजे IBEFचा एक तपशीलवार अहवाल आहे आणि काही नोट्स आहेत. यातून आपण समजून घेणार आहोत की भारताच्या या अपारंपरिक ऊर्जा क्षेत्रात गुंतवणूक कुठून येते, सरकारची धोरणं काय आहेत आणि भविष्याची दिशा काय आहे. आणि सुरुवातच एका अशा बातमीने करूया जी वाचून मी खरंच थक्क झाले. भारताने पेट्रोलमध्ये 20% इथेनॉल मिसळण्याचं जे लक्ष्य होतं ते वेळेच्या तब्बल 5 वर्षाआधीच गाठलंय. हे फक्त एक सरकारी टार्गेट पूर्ण झाल्यासारखं नाहीये, बरोबर? याचा थेट अर्थ आहे की आपला आयातीवरचं अवलंबून राहणं कमी होतंय आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेलाही एक मोठी चालना मिळतेय. या एकाच गोष्टीवरून या बदलाची गती लक्षात येते. चला तर मग या कथेच्या पहिल्या भागाकडे वळूया, ते मोठं स्वप्न. भारताने 2030 पर्यंत 500 गिगावॉट नवीकरणीय ऊर्जा क्षमता आणि 2070 पर्यंत नेट झिरो कार्बन उत्सर्जनाचं ध्येय ठेवलं आहे. आता 500 गिगावॉट हा आकडा ऐकायला खूपच मोठा वाटतो. सर्वसामान्य माणसासाठी याचा नेमका अर्थ काय? हे किती मोठं ध्येय आहे?
हो, 500 गिगावॅट हे ध्येय खरंच खूप मोठं आहे. म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं झालं तर कल्पना करा की मुंबईसारखी अनेक शहरं वर्षानुवर्ष चालतील एवढी ही प्रचंड ऊर्जा आहे. किंवा असं बघा की आज भारताची जेवढी एकूण वीज निर्मिती क्षमता आहे त्यापेक्षा जास्त क्षमता फक्त स्वच्छ ऊर्जेतून उभी करायची आहे. त्यामुळे हे किती महत्वाकांक्षी आहे याचा अंदाज येतो. आणि भारताची प्रगतीही त्याच वेगानं होतीये. जून 2025पर्यंत आपली स्थापित क्षमता जवळपास 184.62 गिगावॅटपर्यंत पोहोचली होती आणि 2016पासून यात दरवर्षी सरासरी 15 टक्क्यांची वाढ होतीये. ही जगातल्या मोठ्या अर्थव्यवस्थांमध्ये सर्वाधिक आहे.
म्हणजे आपण फक्त आपल्यासाठी ऊर्जा तयार नाही करत, तर जागतिक स्तरावरही एक मोठी झेप घेतोय. या अहवालानुसार जगात आपलं स्थान नेमकं कुठे आहे?
इथेच तर खरी दिलमक आहे. भारत आता या क्षेत्रात एक, काय म्हणतात त्याला, एक जागतिक शक्ती बनलाय. एकूण नवीकरणीय ऊर्जा, पवन ऊर्जा आणि सौर ऊर्जा या तिन्हीमध्ये भारत जगात चौथ्या क्रमांकावर आहे. इतकंच नाही तर सौर ऊर्जा उत्पादनात आपण जपानला मागे टाकले. आपण आता जगातले तिसरे सर्वात मोठे उत्पादक आहोत आणि जलविद्युत निर्मितीमध्येही आपण जगात पाचव्या स्थानावर आहोत. म्हणजे भारत आता या खेळात फक्त एक खेळाडू नाही, तर एक महत्वाचा गेम चेंजर बनून पुढे येतोय.
ठीक आहे, म्हणजे स्वप्न मोठं आहे आणि आपण जागतिक पातळीवर चांगली कामगिरी करतोय. पण अशी मोठी स्वप्न पूर्ण करायला प्रचंड पैसा लागतो. तर ही गुंतवणूक नेमकी कुठून आणि कशी येतेय? फक्त सरकारी पैसा यासाठी पुरेसा आहे का?
नाही नाही.
सरकारी पैसा हा फक्त एक भाग आहे. या कथेतला खरा हिरो आहे तो म्हणजे जागतिक गुंतवणूकदारांचा भारतावरील वाढता विश्वास. तुमच्या अहवालात एक जबरदस्त आकडा आहे. 2025मध्ये देशात आलेल्या एकूण परकीय गुंतवणुकीपैकी, म्हणजे FDIपैकी सुमारे 8% वाटा एकट्या नवीकरणीय ऊर्जा क्षेत्राचा होता.
8%?
हो.
हाच आकडा काही वर्षांपूर्वी फक्त 1% होता.
अगदी. 1 टक्क्यावरून थेट 8 टक्क्यांपर्यंतची उडी. या एका आकड्यावरून दिसतंय की जग भारताला या क्षेत्रातला पुढचा सुपर पॉवर म्हणून पाहत आहे.
म्हणजे परदेशी कंपन्या आणि गुंतवणूकदार इथे मोठ्या प्रमाणात पैसा लावत आहेत.
अगदी बरोबर. 2000 सालापासून 2025 पर्यंत या क्षेत्रात एकूण जवळपास 21.90 अब्ज डॉलरची परकीय गुंतवणूक आली आहे. आणि हे तर फक्त ट्रेलर आहे असं समजा. मुडीजसारख्या मोठ्या एजन्सीच्या अंदाजानुसार 2030पर्यंत ते 500 गिगावॅटचं लक्ष्य गाठण्यासाठी भारताला अजून 190 ते 215 अब्ज डॉलर्सच्या गुंतवणुकीची गरज भासेल. यावरून या क्षेत्रात किती मोठ्या संधी आहेत याचा अंदाज येतो.
आणि सरकारी पातळीवर काय प्रयत्न सुरू आहेत? कारण एवढी परकीय गुंतवणूक यावी यासाठी सरकारकडूनही काहीतरी पाठबळ लागतंच.
नक्कीच. सरकारने 2026च्या अर्थसंकल्पात नवीन आणि नवीकरणीय ऊर्जा मंत्रालयासाठी 3 अब्ज डॉलर्सपेक्षा जास्त, म्हणजे 3.03 अब्ज डॉलर्सची तरतूद केली. ही आधीच्या वर्षापेक्षा जवळपास 39% जास्त होती. शिवाय खाजगी क्षेत्राला संशोधन आणि विकासासाठी, म्हणजे R&Dसाठी प्रोत्साहन द्यायला सरकारने तब्बल 1 लाख कोटी रुपयांचा एक विशेष निधीही मंजूर केला आहे. त्यामुळे सरकार फक्त ध्येय ठरवत नाहीये, तर ते पूर्ण करण्यासाठी आर्थिक वातावरणही तयार करत आहे.
तर अब्जावधी डॉलर्सची गुंतवणूक येतेय हे स्पष्ट आहे. पण हा पैसा नेमका कुठे वापरला जातोय? या अहवालात सौर ऊर्जेचा उल्लेख पुन्हा पुन्हा येतोय. असं वाटतंय की भारताच्या ह्या ऊर्जा क्रांतीचा सूर्य सौर ऊर्जाच आहे.
तुम्ही अगदी बरोबर ओळखलं. या क्रांतीचा केंद्रबिंदू सौर ऊर्जाच आहे. याचं एक मोठं कारण म्हणजे आपलं भौगोलिक स्थान. भारत सौर पट्ट्यात येतो, जिथे भरपूर सूर्यप्रकाश उपलब्ध असतो. त्यामुळे आपल्यासाठी सौर ऊर्जा ही सर्वात नैसर्गिक आणि सोपी निवड आहे. जून 2025च्या आकडेवारीनुसार आपल्या एकूण क्षमतेपैकी सर्वाधिक, म्हणजे 116.24 गिगावॅट वाटा एकट्या सौर ऊर्जेचा आहे.
आणि याची वाढही खूप वेगाने होताना दिसतीये. 2024च्या फक्त पहिल्या 3 महिन्यात 10 गिगावॅट सौर क्षमतेची विक्रमी भर पडली. या अहवालात महाराष्ट्रातील शिर्डीचे एक उदाहरण दिलंय, जे मला खूपच आकर्षक वाटलं. देशातील पहिलं सौर ऊर्जेवर चालणारं शहर. हे प्रत्यक्षात कसं काम करेल?
शिर्डीचं उदाहरण खूप महत्वाचं आहे. विचार करा, जिथे दररोज लाखो भाविक येतात, ते संपूर्ण शहर सौर ऊर्जेवर चालेल.
म्हणजे तिथले रस्त्यावरचे दिवे, हॉटेल्स, भक्तनिवास.
आणि अगदी साईबाबांचं प्रसादालय सुद्धा.
हो, अगदी. हे फक्त एक ऊर्जेचं मॉडेल नाही, तर तिथे येणाऱ्या लाखो लोकांसाठी स्वच्छ ऊर्जेचं एक जिवंत उदाहरण आणि प्रेरणास्थान बनेल.
हे खरंच खूप प्रभावी आहे. पण सौर ऊर्जेव्यतिरिक्त इतर स्रोतांचं काय? कारण फक्त एका स्रोतावर अवलंबून राहणं धोक्याचं ठरू शकतं, नाही का? पवन ऊर्जा किंवा इतर पर्यायांबद्दल काय स्थिती आहे?
बरोबर. म्हणूनच सरकार एकाच वेळी अनेक पर्यायांवर काम करते. सौर ऊर्जेनंतर दुसरा क्रमांक लागतो तो पवन ऊर्जेचा, ज्याची क्षमता 51.66 गिगावॅट आहे. आणि यासाठीही 2030 पर्यंत 100 गिगावॅटचं लक्ष आहे. विशेष म्हणजे पवनचक्की आणि त्याचे सुटे भाग बनवण्याची वार्षिक क्षमता आपल्या देशातच 18 गिगावॅटपेक्षा जास्त आहे. याशिवाय बायोपॉवर आणि लहान जलविद्युत प्रकल्पांवरही काम सुरू आहे. आणि हो, एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सरकार अणुऊर्जेची क्षमताही वाढवत आहे. 2021-32 पर्यंत 8180 मेगावॅटवरून थेट 22,480 मेगावॅटपर्यंत, म्हणजे जवळपास तिप्पट. त्यामुळे ऊर्जेच्या बाबतीत एक संतुलित पोर्टफोलिओ तयार केला जात आहे.
ठीक आहे, म्हणजे आपल्याकडे एक मोठं स्वप्न आहे, पैसा येतोय आणि सौर पवन ऊर्जेसारखी साधनंही आहेत. पण ही सगळी प्रगती का योगायोगाने होत नाहीये. यामागे नक्कीच सरकारचा एक सुनियोजित मास्टर प्लॅन असणार. या अहवालात ग्रीन सिटीज आणि विंड सोलार हायब्रिड प्रकल्पांसारख्या काही संकल्पना आहेत. या नेमक्या काय आहेत?
या दोन्ही संकल्पना भारताच्या ऊर्जा रणनीतीचा कणा आहेत. ग्रीन सिटीज म्हणजे प्रत्येक राज्यात किमान एक शहर निवडायचं आणि त्या शहराची विजेची गरज नवीकरणीय स्रोतांवरून भागवायची. शिर्डी हे त्याचंच एक उदाहरण आहे.
एक मिनिट, तुम्ही विंड सोलार हायब्रिड म्हणालात. हे ऐकायला खूप हायटेक वाटतंय. याचा नेमका अर्थ काय? म्हणजे दोन्ही एकत्र कसे काम करतात?
हा एक खूप हुशारीने केलेला प्रयोग आहे. बघा, सौर ऊर्जेची एक अडचण आहे.
की ती फक्त दिवसा मिळते.
अगदी. आणि पवन ऊर्जेची अडचण आहे की ती वारा असेल तेव्हाच मिळते. विंड सोलार हायब्रिड प्रकल्पात एकाच ठिकाणी सौर पॅनल्स आणि पवनचक्की लावली जाते. त्यामुळे दिवसा सौर ऊर्जेतून वीज मिळते आणि अनेकदा रात्री वाऱ्याचा वेग जास्त असतो तेव्हा पवनचक्कीतून. या दोघांना एकत्र केल्यामुळे 24 तास वीज पुरवठा स्थिर ठेवण्यास मदत होते.
वाह, म्हणजे ऊर्जेच्या नैसर्गिक चक्राचा पुरेपूर फायदा घेतला जातोय. याशिवाय पीएम कुसुम योजनेचाही उल्लेख आहे. हे नाव खूप ऐकण्यात येतं, पण याचा शेतकऱ्याला नेमका काय फायदा होतो?
पीएम कुसुम ही एक खरं तर क्रांतिकारी योजना आहे. याचं पूर्ण नाव प्रधानमंत्री किसान ऊर्जा सुरक्षा वगैरे आहे, पण सोप्या शब्दात सांगायचं तर सरकार शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात सौर पंप लावण्यासाठी आणि सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यासाठी आर्थिक मदत करतं.
याचा दुहेरी फायदा होतो. एक, शेतकऱ्याला शेतीसाठी दिवसा वीज मिळते आणि दुसरं, तो गरजेपेक्षा जास्त तयार झालेली वीज थेट सरकारला विकून पैसेही कमवू शकतो.
म्हणजे देशाचा शेतकरी आता फक्त अन्नदाता नाही, तर ऊर्जादाता सुद्धा बनतोय.
बरोबर. आणि यामुळे वीज वितरण कंपन्यांवरचा म्हणजे डिस्कॉम्सवरचा भारही कमी होतो.
हे तर ग्रामीण अर्थव्यवस्थेसाठी खूपच फायद्याचं आहे. पण या सगळ्यासाठी लागणारे सोलर पॅनल्स किंवा पवनचक्कीचे भाग हे आपण देशातच बनवतो की आयात करतो?
हा एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे आणि इथेच सरकारची प्रोडक्शन लिंक्ड इन्सेंटिव्ह म्हणजे PLI योजना कामाला येते. काही वर्षांपूर्वीपर्यंत आपण सोलर पॅनलसाठी मोठ्या प्रमाणावर चीनवर अवलंबून होतो. पण PLI योजनेअंतर्गत सरकार भारतातच उच्च कार्यक्षमतेचे सोलर पॅनल्स बनवणाऱ्या कंपन्यांना आर्थिक सवलती आणि प्रोत्साहन देत आहे. यामुळे मेक इन इंडियाला चालना मिळाली आहे आणि आपलं अवलंबित्व कमी होत आहे. आणि या सगळ्यासोबतच भविष्याचा वेध घेणारी नॅशनल Green Hydrogen Mission सारखी योजनाही आहे. त्यासाठी सरकारने जवळपास 20,000 कोटी रुपयांची तरतूद केली आहे.
तर या सगळ्याचा अर्थ काय निघतो? आपण एका मोठ्या स्वप्नापासून सुरुवात केली, त्यासाठी येणारा अब्जावधी डॉलर्सचा निधी पाहिला, सौर आणि पवन ऊर्जेसारखी साधनं पाहिली आणि त्यामागे असलेला सरकारचा सुनियोजित प्लॅनही समजून घेतला. हे स्पष्ट आहे की भारत केवळ आपली ऊर्जेची गरज भागवत नाही, तर जागतिक ऊर्जा बदलाचं नेतृत्व करण्याच्या दिशेने वेगाने वाटचाल करत आहे.
अगदी बरोबर. आणि याचा परिणाम फक्त आपल्या घरात 24 तास वीज मिळण्यापुरता मर्यादित नाही. या सगळ्यामुळे भारताची जगात एक वेगळी ओळख निर्माण होत आहे. आपण जगाला दाखवून देत आहोत की आर्थिक विकास आणि पर्यावरणाची काळजी एकत्र घेता येऊ शकते. विशेष म्हणजे या अहवालानुसार पॅरिस हवामान कराराची उद्दिष्टे वेळेपूर्वी पूर्ण करणारा भारत हा G20 देशांच्या गटातील पहिला देश ठरू शकतो. ही एक खूप मोठी उपलब्धी असेल.
खरंच, ही आकडेवारी आणि योजना ऐकून खूप सकारात्मक वाटतं. पण या सगळ्या चर्चेत आपण ऊर्जा निर्माण करण्यावर बोललो, पण या ऊर्जेच्या साठवणुकीचं काय? कारण सूर्य 24 तास तळपत नाही आणि वाराही नेहमी वाहत नाही.
तुम्ही अगदी अचूक मुद्दा पकडला आहे. या अहवालांमध्ये ऊर्जा निर्मिती क्षमता वाढवण्यावर भर दिला आहे, पण त्यासोबतच एक मोठं आव्हान उभं राहते आहे, ते म्हणजे ऊर्जा साठवणुकीचं. लडाखमध्ये 12,000 मेगावॅट तास क्षमतेची प्रचंड मोठी बॅटरी एनर्जी स्टोरेज सिस्टीम उभारण्याची योजना आहे. भारत जसजशी सौर आणि पवन ऊर्जेसारखे स्रोत वाढवत जाईल, तसतसे सूर्यप्रकाश किंवा वारा नसतानाही ऊर्जा साठवून ठेवण्याचं आव्हानही मोठं होत जाईल. त्यामुळे आजचा आपला अंतिम विचार हाच आहे की ज्या वेगाने आपण ऊर्जा निर्मिती करत आहोत, त्याच वेगाने ऊर्जा साठवणुकीचं तंत्रज्ञानही विकसित होत आहे का?
कारण या प्रश्नाच्या उत्तरातच भारताच्या ऊर्जा क्रांतीचं खरं यश दडलेलं आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच युजफुल व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.